नमस्कार, आज आपण अगदी हेल्दी आणि भरपूर प्रोटीन्सयुक्त असा नाश्त्याचा एक प्रकार बघणार आहोत, जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडेल. चला तर मग सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. sandwich बनवण्यासाठी मी एक वाटी काळे चणे रात्रभर भिजवून घेतलेले आहेत. सकाळी हे स्वच्छ धुवून घ्यायचे. या चण्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रोटीन्स असतात, कार्बोहायड्रेट, फायबर आणि लोहाचं प्रमाण असतं. हे सगळे घटक जे आहेत तर ते आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. आता यामध्ये आपल्याला एक चमचा मीठ, त्यानंतर थोडीशी हळद आणि अर्धा ग्लास पाणी घालून हे हरभरे आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या देऊन छान मऊ शिजवून घ्यायचे आहेत. तर कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण sandwichसाठी लागणारी हिरवी चटणी बनवून घेऊ. तर त्यासाठी मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि हे सगळं मिक्सरमध्ये बारीक याची पेस्ट तयार करून घ्यायची. एका पॅनमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घालून घेतलं आहे. यामध्ये एक छोटा चमचा जिरं घालायचं, त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घालायचा आहे. आता यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा हिंग घालायचा. कांदा थोडासा परतला गेला की यामध्ये आपल्याला एक बारीक कट केलेला टोमॅटो आणि भरपूर सारी कोथिंबीर घालून घ्यायची आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. हे खूप परतवायचं नाहीये. यामध्ये आपल्याला एक चमचा पावभाजी मसाला, एक चमचा लाल तिखट, चवीपुरतं मीठ घालायचं. मसाल्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाले थोडेसे तेलामध्ये परतवून घ्यायचे आणि मग यामध्ये आपण शिजवलेले जे हरभरे होते तर ते घालून घ्यायचे आणि सगळं छान मिक्स करून घ्यायचं. आता हे हरभरे आपल्याला स्मॅशरच्या साहाय्याने थोडेसे स्मॅश करून घ्यायचे आहे, म्हणजे सगळे मसाले जे आहेत तर ते हरभऱ्यांना छान लागतील. या पद्धतीने स्मॅश करणं अवघड वाटत असेल तर तुम्ही हरभरे शिजल्यानंतर त्याला मिक्सरवरती बारीक करून डायरेक्टली फोडणीमध्ये टाकू शकतात. मिश्रण जर जास्त कोरडं वाटत असेल तर हरभरे शिजवताना आपण जे पाणी वापरलं होतं तर ते आपण यामध्ये घालून घ्यायचं. आपलं स्टफिंग जे आहे तर ते तयार आहे. तर मी इकडे चार ब्रेड घेतले आहेत, तर तुम्ही या ब्रेडऐवजी ब्राऊन ब्रेडसुद्धा वापरू शकतात. आता एका ब्रेडला मी आपण तयार केलेली जी हिरवी चटणी आहे ती लावून घेणार आहे. दुसऱ्या ब्रेडला आपण टोमॅटो केचप लावून घ्यायचं. अशा पद्धतीने चारही ब्रेडला आपण चटणी आणि टोमॅटो केचप लावून घेतला. आता यावरती आपल्याला हरभऱ्याचं जे आपण स्टफिंग बनवलं आहे तर ते सगळीकडे छान स्प्रेड करून घ्यायचं. दोन्ही ब्रेडवरती स्प्रेड करून झाल्यानंतर यावरती आपल्याला डाळिंबाचे दाणे सगळीकडे छान पसरवून घ्यायचे आहेत. डाळिंबाच्या दाण्यामुळे याला मस्त चव येते आणि मुलंही आवडीने खातात. आता आपला जो टोमॅटो केचपचा ब्रेड होता तर तो वरतून आपल्याला याच्यावरती छान असा प्रेस करून घ्यायचा आहे. आता हे sandwich आपल्याला छान रोस्ट करून घ्यायचे आहे. त्यासाठी मी एका तव्यावरती तूप लावून घेतलं आहे. तुम्ही तुपाऐवजी बटरचाही वापर करू शकतात.
आता या तूप लावलेल्या तव्यावरती sandwich ठेवून मस्त खालच्या बाजूने त्याला छान रोस्ट करून घ्यायचं. दुसरी बाजू देखील आपण याच पद्धतीने रोस्ट करून घेणार आहोत. sandwich रोस्ट करताना आपण, अ, गॅस जो आहे तर तो लो टू मीडियम ठेवायचा, म्हणजे sandwich छान क्रिस्पी होतात.
तुमच्याकडे जर ग्रिल पॅन किंवा sandwich मेकर असेल तर तुम्ही त्यामध्येही हे sandwich बनवू शकता. आपले sandwich जे आहे तर ते खाण्यासाठी रेडी झालेले आहेत.
हे sandwich सकाळच्या नाश्त्यासाठी अतिशय हेल्दी आहेत. तुम्हाला खाताना अजिबातही वाटणार नाही की तुम्ही यामध्ये हरभऱ्याचं स्टफिंग भरलेलं आहे. आणि डाळिंबाच्या दाण्यामुळे तर या sandwichला चार चांद लागतात. इतकी मस्त चव लागते की मुलांनाही हे sandwich खूप आवडतात. तर तुम्ही देखील हे sandwich नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगा कसे झाले. आजची रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.